या व्हिडिओमधली पुढची काही वाक्य जी मी तुमच्या पुढे मांडत आहे ती मी म्हटलेली वाक्य नाहीत किंवा कुठल्याही सामान्य माणसाची ती वाक्य नाहीत, तर मध्य प्रदेशमधल्या एका मंत्रीपदाच्या माणसाने, त्यांचं नाव आहे कुंवर विजय शहा, ह्या मध्य प्रदेशच्या मंत्र्यांनी उधळलेली मुक्ताफळं आहेत. एका संबोधनामध्ये ते असं म्हटले आहेत, जिन लोगों ने हमारी बहनों के सिंदूर उड़ाए, उन कटे पिटे लोगों को हमने उनकी बहन भेजकर ऐसी की तैसी करवाई. मंत्री पुढे म्हणतात, उन्होंने, आता उन्होंने म्हणजे कोण, आतंकवादियों ने की कोणी, हे ते स्पष्ट करत नाही. ते म्हणतात, उन्होंने कपड़े उतार उतार कर हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को भेजकर उनकी ऐसी की तैसी करवाई. मोदी जी ने उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को विधवा किया तो तुम्हारी समाज की बहनें तुम्हें नंगा कर कर छोड़ेगी. ही सगळी मुक्ताफळं ही मध्य प्रदेशच्या एका मंत्र्याच्या तोंडून उधळली गेलेली आहेत. मंत्र्याचं नाव आहे कुंवर विजय शहा. हा सगळा जो प्रकार आहे हा ऑपरेशन सिंदूर म्हणजेच पहलगामचा जो आतंकवादी हल्ला झाला, निश्चित पूर्ण देश त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये जे कोणी शहीद झाले त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा होता, मग तो कुठल्याही धर्माचा माणूस असू दे. पण त्या आतंकवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये जेव्हा आतंकवादियांचे जे सगळे तिकडचे अड्डे होते ते भारतीय सेनेने नेस्तनाबूत केले, त्यानंतर पाकिस्ताननी जो काही हल्ला भारतीय सीमांवर केला आणि जे काही सगळं झालं त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारताचा प्रत्येक हिंदू, प्रत्येक मुसलमान, इतर सगळ्या जाती धर्मांची लोक ही आपल्या सरकारच्या पाठीमागे आणि विशेषतः जे सैन्य होतं त्या सगळ्या सैन्य दलाच्या पाठीमागे अगदी ठामपणे उभी राहिली. ती सगळी कारवाई कशी झाली, कोणी केली, कुठल्या प्रकारे झाली हे सांगण्यासाठीची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दोन महिला ज्या अधिकारी होत्या त्यांनी तिथे ती सगळी प्रेस कॉन्फरन्स मांडली. त्याच्यामध्ये एक ज्या होत्या त्या होत्या विंग कमांडर व्योमिका सिंग आणि दुसऱ्या ज्या होत्या त्या होत्या कर्नल कुरेशी. आता कुरेशी हे नाव ऐकल्यामुळे हे जे भाऊ आहेत यांनी जी मुक्ताफळं उधळली की तुमच्यामधल्याच बहिणींना पाठवलं आणि तुमच्या लोकांना, उनके म्हणजे नेमकं म्हणायचं काय यांना की मुस्लिम समाजाच्या महिलेला किंवा त्या अधिकाऱ्याला, ज्या सोफिया कुरेशी अधिकारी होत्या त्यांना प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लावली किंवा त्यांनी तिथे मांडलं म्हणून तुमच्या समाजाच्या की तुम्ही इनडायरेक्टली प्रत्येक मुसलमानाला आतंकवादी असं म्हणताय का? ही जी तुमच्या डोक्यातली घाण आहे ही तुम्ही स्पष्टपणे तुमच्या ह्या सगळ्या वक्तव्यातून मांडत आहात.
हे जे विजय शहा नामक मंत्री आहेत, हे मंत्री तर बनण्याच्या लायकीचेच नाहीत, पण माझं तर अगदी स्पष्ट मत आहे की सरकारने त्यांची जी आमदारकी आहे ती सुद्धा रद्द करावी. जेव्हा संपूर्ण देश जात पात धर्म विसरून आपल्या सगळ्या सैन्यबळांच्या मागे उभा आहे, तेव्हा असा कोणता तरी एखादा नासका माणूस येऊन काहीतरी वक्तव्य करतो आणि एका डेडिकेटेड आर्मी ऑफिसरला, त्या कुरेशी आहेत, कर्नल सोफिया कुरेशी, त्यांच्या नाव न घेता असा एखादा उल्लेख करणं की तुमच्या बहिणीला पाठवून, तुमच्याच धर्माच्या एका बहिणीला पाठवून तुम्हाला नेस्तनाबूत केलं, हे अतिशय लज्जास्पद हे विधान आहे. आणि अशा प्रकारच्या विधानांना निश्चित समर्थन तर कोणीच देऊ नये, पण जे सरकारमधली लोक आहेत, मध्य प्रदेशचं सरकार असो किंवा भारत सरकार असो, त्यांनी निश्चित अशा सगळ्या लोकांच्या विरोधात कार्यवाही केली पाहिजे. भारतीय सैन्याच्या सगळ्या तिन्ही सैन्यांच्या मागे भारतीय प्रत्येक माणूस, सगळ्या जाती धर्माचा माणूस ठामपणे उभा आहे. आणि अशा प्रकारच्या ह्या सगळ्या वक्तव्याला आपल्यापैकी कोणी तर बळी पडूच नये, पण ह्यांच्यासारखी जर कोणी मुक्ताफळ उधळत असतील तर त्यांना चोख उत्तर पण देण्याची आता कुठेतरी गरज आलेली आहे. कारण अशा परिस्थितीमध्ये जेव्हा कितीतरी आपल्याच लोकांनी तिथे जीव गमावला, आतंकवादी हल्ल्यामध्ये गमावला, त्याच्यानंतर आपल्या सैन्यबळाचे पण कितीतरी जवान तिथे मृत्युमुखी पडले या सगळ्या नंतरच्या प्रक्रियेमध्ये, असं सगळं देशाचा माहोल असतानाही तुम्ही हिंदू मुस्लिमचा मुद्दा कुठेतरी पुन्हा रेटण्याचा प्रयत्न करता. तुमच्यासारखे नालायक आणि तुमच्यासारखे निर्लज्ज खरं तर तुम्हीच असू शकता. खरंच या सगळ्या वक्तव्यावरती या कुंवर विजय शहा नावाच्या जे मंत्री आहेत त्यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या पदावरून आणि त्यांच्या आमदारकीमधून मुक्त केलं पाहिजे. धन्यवाद. जय भीम.